Hey good morning guys, स्वागत आहे सगळ्यांचं Priyanka and Swapnil YouTube चॅनलवरती पुन्हा एकदा नव्याने. तर व्लॉग तर मी करते, फक्त एडिट करायला वेळ भेटत नाही म्हणून व्लॉग लेट लेट, अजून माझे व्लॉग एडिटिंग बाकी आहेत. आणि आता मी नाश्ता करते जरा पटपट, कारण की ऑलरेडी लेट, ऑलरेडी म्हणजे दररोजच माझा लेट असतोच, मला होतोच लेट. हे रिक्षा बघते जाऊन पटकन, कारण की बस तर वाटत नाही आता भेटेल करून, रिक्षा पण नाही वाटत आहे, भेटली तर ठीक आहे. तर गाईज कामावरती आली आहे मी आता, सगळं रेडी वगैरे तर केलं आहे. तर हे इन्स्ट्रुमेंट्स आहेत ते आता त्या दिवशी क्लीन केलेले इन्स्ट्रुमेंट आता ऑटोक्लेवला लावायचे स्टेरिलायझेशनसाठी, तर ते पाऊचमध्ये पॅक करावे लागतात अशा. तर क्लिनिकच्या बाहेरची झाडं आहेत त्यांना आज खत वगैरे टाकतोय आम्ही.
Two hours later.
कुठे चालली गजरा लावून, वेणी लावून? ए शेंडीवाले, आमच्या बाईनी वेणी कशी लावले?
हे पण मी नंतर परत नाही.
ओ वाव,
एक आत्याला दे.
नको हाय घरी चॉकलेट, योच चॉकलेट आहे तशी घेऊन गेलेली मी.
गोड गोड तो सगळं.
<laughs> चल मी चालली माझ्या घरी, तू कुठे चालली? ए मम्मी मामाकडे चालले. तर गाईस कामावरून आली मी आता, हल्ली आता मध्ये तर थोडे दिवस लवकर येत होती. यार माझा नवरा मला अजिबात सपोर्ट करत नाही. मी त्यांना बोलते माझ्या ब्लॉगमध्ये या, तुमच्यामुळे तरी मी फेमस होईन. जळतात ते पण माझ्यावर, बोलते मी येईन तू फेमस होशील. काय करू नाही शकत, काय नाही बोलू शकत. आणि मी अशी व्हिडिओ काढायला लागली की माझ्याकडे बघून हसणार. घरातलीच माणसं सपोर्ट नाही करणार तर कसं माणूस पुढे जाणार. फेमस झाल्यावरती याल बरोबर माझ्याकडे, बरोबर ना? चुकून फेमस झाले तर आता हजार सबस्क्रायबर माझे होणारच आहेत लवकरच. तर आता भुर्जी बनवते पटपट, भात तर झालेला आहे.
आणि आज आमच आज म्हणजे आजचा दिवस माझं असं असतं, शुक्र शनिवार रविवार सोमवार मला आराम असतो. आराम म्हणजे घाईघाईत कामं नसतात माझे, कारण की शनिवारी मी लवकर येते म्हणून संध्याकाळचं वगैरे जेवण आरामात होतं. रविवारी तर मी घरीच असते. परत सोमवारचं असं आहे की ह्यांना सुट्टी असते म्हणून घाई नसते. मग सगळीकडून थोडंसं असं हे होतं की हां आज शुक्रवार शनिवार म्हणजे काय बोलते मी पण, शनिवार रविवार सोमवार आराम असतो मला. आज सुट्टी आहे तर आज संध्याकाळचं पण टेन्शन नाही, येऊन आरामात जेवण बनवायचं. आणि ह्यांची दररोज मॅच बघत असतात दररोज, मला कंटाळा येतो. बोलली तर राग पण येतो त्यांना, काय बोलू पण नाही शकत. कांदा कापते, कांदा रडवतो बरोबर. कपडे सकाळी एक राऊंड लावला होता, आता परत लावले.
तुझे दारान गो आई वाहतय दरेच पाणी,
दयेच पाणी.
माझी डोंगरची राणी आई आई.
सिंगर आहेत सिंगर, लाजतात पण असं टॅलेंट बाहेर नाही दाखवत. बोलतात मला माईक घेऊन दे, अजून काय माईक स्पीकरवाला स्पीकरवाला माईक घेऊन दे, मी प्रॅक्टिस करेन, म्हणजे मग नंतरला याची प्रॅक्टिस आमची होऊन जाईल.
अजून एक अजून एक तीन तीन टायरची या घेऊन दे गाडी डोफ्यांवर. मी जी इथं
तीन टायर तीन टायरची रिक्षा असते.
नाही नाही गाडी म्हणजे ती डोफ्यांवर जातात ती जुगोपाडीला जाईन ना तर मरेल जाईन मी.
आज बघू कुठे नेलं यांनी तर ठीक आहे, नाहीतर घरीच. सुट्टी असली तर हा मग बोलतात हा मला माझी पण सुट्टी आहे, मला पण वाटतं आराम करायला. ते विचार नाही करत. फक्त आम्ही दिवसातून किती वेळ भेटतो माहिती का आपण, मी आज मोजलंय तास, साडेतीन तास आम्ही एकत्र असतो. त्यात पण त्याच्यामध्ये ते झोपतात, मी जेवण बनवते, भांडी घासते, कामं करते, त्यात माझा वेळ जातो. आणि एक दिवस घरी असतात तेव्हा बोलतात हा माझं पण मला जगू दे. आता बोला. तर गाईस आम्ही चाललोय आता परत कामाला दोघेसुद्धा. या हो पटकन.
पागल चावी भेटत नाही मला चावी,
चा किचनवर आहे, किचनवर टाळ्या चावी दोन्ही पण आहे.
माझ्या गाडीत पेट्रोल नाही, भेटत नाही चावी, माझ्या गाडीत पेट्रोल नाही.
<laughs>
चावी दे.
चप्पल चप्पल घाला.
ही कुठे आहे?
नको ना घालू ती चप्पल, तुम्हाला सांगते तुम्ही ऐकत नाही. पडाल त्या दिवशी चप्पल चेंज कराल, घाला नाही तर ही गरिबांसारखी आपली. चला आम्ही जातो कामावर, सुटल्यावरती भेटतो.
गरीब का चप्पल.
तर गाईस कामावरून घरी आले कधीच, आता तर बारा वाजलेत, वेळ नाही भेटला. पटपट जेवण बनवायला घेतलं. आधी जेवण बनवले, भांडी घासली, कपडे दुपारचे धुतलेले ते आता घडी करून ठेवते. कलेजी पोटा बनवलाय, भाकरी केल्यात, भात बनवलाय. बारा वाजलेत तरी त्यांचा आत्ता पत्ता नाही अजून जेवायला. सुट्टी आहे ना आज, सुट्टी असलं की असंच असतं.